अर्थमंत्री Ajit Pawar राज्याचा अर्थसंकल्प सादर करणार. शेतकरी कर्जमाफी, लाडक्या बहिणीच्या अनुदानाकडे नजरा. आज राज्य मंत्रिमंडळाची बैठक. मुख्यमंत्री, दोन्ही उपमुख्यमंत्री राहणार उपस्थित. अर्थसंकल्पासंदर्भात होणार चर्चा. पुण्यात Congress ला मोठा धक्का. रवींद्र धंगेकरांची पक्षाला सोडचिठ्ठी. संध्याकाळी शिवसेनेत प्रवेश करणार. Raj ठाकरेंच्या जागी दुसरं कुणी खिल्ली उडवली असती तर शिंदे भाजपानं थयथयाट केला असता, राऊतांचा निशाणा. ठाण्यात माजी गृहराज्यमंत्र्याच्या पुतण्यावर बलात्काराचा गुन्हा. सतेज पाटील यांच्या पुतण्याच्या विरोधात गुन्हा. पीडित मुलीला गर्भपात करायला सांगितल्याचाही दावा. चंद्रपुरात Congress नेत्याच्या घरावर गोळीबार. सुदैवाने जीवितहानी नाही. आरोपीचा शोध सुरू.